अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तब्बल दहा वर्ष या राशींवर असणार शनीची करडी नजर, साडेसातीचा पडणार जबर प्रभाव, आत्तापासूनच रहा सावध. शनीची जेव्हा साडेसाती सुरू होते तेव्हा व्यक्तीला अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. दोन हजार तेवीस पासून शनी कुंभ राशीत विराजमान आहे. ज्योतिषशास्त्रात शनीला न्यायदेवता म्हटलं गेलं आहे. कर्मफळदाता शनी सर्व ग्रहांमध्ये सर्वात हळू गतीने चालणारा ग्रह आहे. शनीचं एका राशीतून दुसऱ्या राशीत परिवर्तन करण्यासाठी अडीच वर्षांचा तर सर्व बारा राशींचं परिक्रमण पूर्ण करण्यासाठी तब्बल तीस वर्षांचा कालावधी लागतो. शनीची जेव्हा साडेसाती सुरू होते तेव्हा व्यक्तीला अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. दोन हजार तेवीस पासून शनी कुंभ राशीत विराजमान आहे. तो पुढच्या वर्षी संक्रमण करणार आहे. आता येणाऱ्या पुढच्या दहा महिन्यात शनीची कोणत्या राशींवर करडी नजर असणार आहे या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. दोन हजार पंचवीस मध्ये या राशींवर शनीची साडेसाती. दोन हजार पंचवीस मध्ये शनी मीन राशीत प्रवेश करणार आहे. शनीचं संक्रमण होताच मेष राशीवर शनीच्या साडेसातीचा पहिला चरण सुरू होईल, तर मीन राशीवर दुसरा चरण आणि कुंभ राशीच्या लोकांवर शेवटचा चरण सुरू होईल. दोन हजार अडतीस पर्यंत या राशींवर असणार शनीची साडेसाती. दोन हजार पंचवीस मध्ये शनी मीन राशीत संक्रमण करणार आहे. सध्या शनी कुंभ राशीत विराजमान आहे. कुंभ राशीवर शनीच्या साडेसातीचा प्रभाव साधारण तीन जून दोन हजार सत्तावीस पर्यंत राहणार आहे. शनीने मीन राशीत संक्रमण करताच मेष राशीच्या लोकांवर शनीची साडेसाती सुरू होईल. मेष राशीत शनीची साडेसाती तब्बल पाच वर्ष म्हणजेच दोन हजार बत्तीस पर्यंत असेल. तर वृषभ राशीच्या लोकांवर शनीच्या साडेसातीचा पहिला चरण दोन हजार सत्तावीस मध्ये सुरू होणार आहे. मिथुन राशीच्या लोकांवर आठ ऑगस्ट दोन हजार एकोणतीस पासून शनीची साडेसाती सुरू होईल. ती ऑगस्ट दोन हजार छत्तीस पर्यंत असणार आहे. शनीच्या साडेसातीचा प्रभाव कर्क राशीच्या लोकांवर मे दोन हजार बत्तीस पासून सुरू होईल, जो बावीस ऑक्टोबर दोन हजार अडोतीस पर्यंत असणार आहे. अशातच दोन हजार पंचवीस पासून ते दोन हजार अडोतीस पर्यंत शनीची करडी नजर कुंभ, मीन, मेष, वृषभ, मिथुन आणि कर्क राशींच्या लोकांवर असणार आहे. या राशींची साडेसातीपासून होणार सुटका.
दोन हजार पंचवीसमध्ये मीन राशीत शनीने प्रवेश करताच मकर राशीच्या लोकांना शनीच्या साडेसातीपासून मुक्ती मिळेल. तर कर्क आणि वृश्चिक राशीवर सुरू असलेला ठय्या देखील या काळात समाप्त होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. वरील सर्व बाबी आम्ही केवळ माहिती म्हणून वाचक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून आम्ही कोणताही दावा करत नाही. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.